दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर येथील श्री स्वामी समर्थ कलेक्शन कोल्हेवाडी आणि HR textile Siddhivinayak mart collection या सेंटरमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्तानं बक्षीस सोडत वितरण कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. कार्यक्रमाप्रसंगी हरिभक्तपरायण किरण महाराज कोल्हे, कारखान्याचे संचालक दादासाहेब कुटे, कोल्हेवाडीच्या सरपंच सुवर्णा दिघे, सुकेवाडीच्या सरपंच योगिता सातपुते, त्रिमूर्ती मॉल एंटरप्राइजेसचे उद्योजक नानासाहेब येंधे, समनापूरच्या साईबाबा विद्यालयाच्या मुख्याध्यापिका संगीता खुळे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. श्री स्वामी समर्थ कलेक्शन कोल्हेवाडी आणि HR textile Siddhivinayak मार्टचे रामदास खुळे यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत करत सत्कार केला. श्री स्वामी समर्थ कलेक्शन कोल्हेवाडी आणि HR textile mart हे असे एकमेव वस्त्रदालन आहेत की इथं होलसेल दरामध्ये कपडे, बक्षिसांचा महाखजिना, यामध्ये लहान भेटवस्तूंपासून ते मोठ्या भेटवस्तूंपर्यंतचा खजिना आहे. तर या उपक्रमाचं प्रमुख मान्यवरांनी कौतुक केलंय आणि दोनही वस्त्रदालनांना शुभेच्छा दिल्यात.
स्वामी समर्थ कलेक्शन या दोन्ही दुकानच्या वतीनं भव्य असा लकी ड्रॉ इथे सादर केलेला आहे. तर या लकी ड्रॉचं आता थोड्या वेळेस वितरण होणार आहे. खोळे साहेबांबाबत सांगायचं झालं तर त्यांचे बंधू सर आणि आमची पहिल्यापासून ओळख होती पशुखाद्याच्या ह्याच्यात, तर व्यवसाय करतात. त्याचप्रमाणे खोळे साहेबांचं जर बोलायचं झालं तर एक चांगल्या प्रकारचं दुकान त्यांनी इथं चालू केलेलं आहे आणि आपणा सर्वांना माहीतच आहे, ब्लँकेट असतील किंवा स्वेटर असतील किंवा मग शूटिंग शर्टिंग्स असतील, जे सर्व भेटतं ते अगदी माफक दरात भेटतं. आम्ही इथंच खरेदी करतो आणि चांगल्या प्रतीचं हे सगळे वस्त्र दालन त्यांच्या म्हणजे आहे. तर एक अशा चांगल्या प्रकार भव्य असा लकी ड्रॉ आपल्याला करायचा आहे, तर त्या निमित्ताने या. तर माझ्याकडे एक कुपन आहे, मला माहीत नव्हतं, घरच्यांनी आता दिलं ते, तर त्यांना याच्यासाठी आपण शुभेच्छा देऊ आणि त्यांचे पुढील जे सर्व आणि पुढेही त्यांच्या हातून अशीच सेवा घडत राहो आणि चांगल्या प्रकारची त्यांची प्रगती हो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
आज या खुळे पाटील या सिद्धिविनायक मार्ट या दुकानाच्या ज्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे, जे याचं आपलं लकी ड्रॉचा जे कार्यक्रम ठेवलेला आहे त्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. आणि या दुकानाला म्हणजे मी कायम येतच असते इथं खरेदी करायला, अतिशय चांगल्या प्रकारची सेवा हे ग्राहकांना देत असतात, त्याबद्दलही त्यांचे धन्यवाद आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
त्यांनी व्यवसायामध्ये पदार्पण करण्याचं ठरवलं. त्याही अगोदर खरं म्हणजे सर्व्हिसला असताना 9-10 वर्षापासून सुट्टीमध्ये आल्यानंतर प्रत्येक वर्षी हा व्यवसायाला कशी गती देता येईल याच्यामध्ये ते तल्लीन राहिले. या परिसराचा, या भागाचा चांगला अभ्यास केला आणि त्यातून या सिद्धी विनायक मार्टची कोल्हेवाडी आणि समनापूर सुकेवाडी शाखा उदयाला आली. कोणतंही काम करत असताना हे एकट्या दुकट्याचं काम नसतं, सांघिक काम असतं. आणि मग ग्राहकांचं मन जिंकून त्यांनी तुमचा सर्वांचा आशीर्वाद मिळवला आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादातून हे भव्य दिव्य दालन हे प्रगतीपथावर राहिलं. निश्चितपणे त्याचा तुमच्या सर्वांच्या वतीनं खरं म्हणजे आम्हाला सार्थ अभिमान आहे. आजच्या या बक्षीस वितरणाच्या निमित्तानं आपण खूप मोठ्या संख्येनं आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित राहत झालात, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं कौतुक करतो.
ग्राहकांना पहिल्यांदा 26 जानेवारी निमित्ताने प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. HR टेक्स्टाईलच्या दोन्ही शाखेवर आपण ज्याप्रमाणे विश्वासानं खरेदी केली त्याबद्दल आपले हार्दिक आभार. आलेल्या सर्व पाहुण्यांचे, ग्राहकांचे तसेच आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित सर्व मान्यवरांचे हार्दिक अभिनंदन.
श्री स्वामी समर्थ कलेक्शन कोल्हेवाडी आणि HR textile Siddhivinayak मार्टचे रामदास खुळे यांनी सर्वांचे आभार मानले. Pandurang Kharde, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.